रत्नांच्या माहेरघरात ग्राहकांवर आकर्षक ऑफरची बरसात होतीये. तेवीस जून रोजी बोईसर येथे आयोजित रत्नांचं माहेर या प्रदर्शन आणि विक्रीमध्ये ग्राहकांना ऑफर्सची बरसात केली गेली आहे. दागिन्यांच्या घडणावळीवर पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत सूट तसंच शंभर टक्के एक्सचेंज व्हॅल्यू जुन्या सोन्याच्या दागिन्यांवरती आहे. ही ऑफर केवळ उद्यापर्यंत उपलब्ध आहे. तर रत्नांच्या माहेरघरात ग्राहकांसाठी एक विशेष ऑफर आणली गेली आहे. दागिन्यांच्या घडणावळीवर पंचाहत्तर टक्क्यांपर्यंत सूट तसंच शंभर टक्के एक्सचेंज व्हॅल्यू जुन्या सोन्याच्या दागिन्यांवरती मिळणार आहे. त्यामुळं ही ऑफर आहे आणि याचा ग्राहकांकडून सुद्धा या ऑफरसाठी चांगला प्रतिसाद मिळतोय. दरम्यान ही ऑफर केवळ उद्यापर्यंत उपलब्ध आहे.